नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माथाडी कामगारांच्या न्यायासाठी भिगवणमध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाचा रास्ता रोको. भिगवणजवळील बिल्ट कंपनीतील प्रतीक्षा यादीतील माथाडी कामगारांच्या उपोषणाला 15 दिवस होऊनही निर्णय होत नसल्यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि या माथाडी कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 12च्या सुमारास भिगवण येथे अखिल भारतीय मराठा महासंघाचे पुणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग जगताप यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मंडल अधिकारी लोणी देवकर यांना यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या रास्ता रोकोमध्ये मराठा महासंघाचे पदाधिकारी, सदस्य सहभागी झाले होते. एवढी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात होता. या संदर्भात बोलताना जगताप म्हणाले की built graphic paper company Bhadalwadi येथील प्रतीक्षा यादीतील माथाडी कामगारांच्या विविध प्रश्नांबाबत दिनांक 24 जानेवारी 2024 रोजीपासून तहसील कार्यालयाबाहेर 5 कामगार आमरण उपोषणाला बसलेले असून 15 दिवस होऊनही कायमचा निर्णय होत नाही. सध्याही त्यांचे आमरण उपोषण चालू आहे. सदर कालावधीमध्ये माथाडी बोर्डाने 1 फेब्रुवारी 2024 रोजी पुणे इथे सदर प्रश्नाबाबत मीटिंग आयोजित केलेली होती. त्यामध्ये 30 दिवसाचा कालावधी मागितलाय. सदर उपोषणकर्ते कामगार यांची प्रकृती खालावलेली आहे. असे असतानाही 15 दिवस होऊनही बिल्ट कंपनी माथाडी बोर्ड यांनी म्हणावी तेवढी दखल घेतलेली नाही. त्यामुळे प्रतीक्षा यादीतील माथाडी कामगार यांच्यामध्ये कमालीची अस्वस्थता आहे. शासनाने गोरगरीब कामगार यांना तात्काळ नियुक्तीपत्र द्यावे या मागणीसाठी आम्ही रास्ता रोको आंदोलन केलंय. सदर कामगार गेली 15 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यामुळे कामगारांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास त्यात संपूर्णतः built graphic paper company Bhadalwadi, Mathadi board Pune, कामगार आयुक्त कार्यालय पुणे व प्रशासन संपूर्णतः जबाबदार राहील, असं जगताप यांनी म्हटलंय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, भिगवण, पुणे.